राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहर महिला आघाडीच्या वतीने दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बदलापूर पूर्व ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. शहराच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष अनिता पटेल यांच्या नेतृत्वाखाली सदरच्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनिता पटेल यांनी रुग्णालयातील रुग्णांची विचारपूस करून रुग्णालयातील परिचारिका यांचा देखील गुलाब पुष्प देऊन सन्मान केला. बदलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शैलेश वंडरे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबविण्यात आला असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज ॲक्च्युली पवार साहेबांचा ब्याऐंशी ब्याऐंशीवा वाढदिवस आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बदलापूर शहरामध्ये खूप चांग चा चांगले उपक्रम राबवले आहेत. शहर अध्यक्षांनी ग्रास पेंटिंगचं आयोजन केलं होतं. युवक अध्यक्ष युवक युवक अध्यक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बदलापूर शहर युवक अध्यक्षांनी लाडू वाटपचा कार्यक्रम हाती घेतला होता, त्यांनी तो सं संपन्न केला. आणि राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी मुलांचं प पेंटिंगचं का कार्यक्रमाचं आयोज आयोजन केलं होतं. ते सकाळपासून सकाळी सात नऊ ते रात दुपारी तीनपर्यंत ते कार्यक्रम होता. त्यानंतर आमच्या सगळ्या महिला आघाडी आज पेशंटला ग्रामीण रुग्ण रुग्णालयामध्ये सर्व पेशंटला फळाचं वाटप करण्यात आलेलं करण्यासाठी आम्ही इथे आलो आहेत. आणि सगळ्या ग्रामीणमध्ये सगळ्या जे आजारी आहेत, डेंग्यूचे पेशंट खूप आहेत, त्यांना शरद पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही फ्रूट वाटप केलो आहे. आणि ह्या निमित्ताने पवार साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बदलापूर शहर महिला आघाडी करून हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.